पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती कोल्हापूर यांना आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन देखील त्यांच्या आज अधिकारी इथे या ठिकाणी कोणीही उपस्थित राहिले नाहीत. कडगाव ग्रामस्थ या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि यात्रा उत्सवावर आमच्या गावानं बहिष्कार टाकला आहे.
प्रशासनाने या आंदोलनाचे जर दखल घेतली नाही तर सर्व गावरूपी जी देवस्थानची जमीन आहे त्याच्यावर सर्व गाव आक्रमकपणे ताबा घेऊन सर्व जमीन ताब्यात घेण्याचं घेतील व यासाठी प्रशासन जबाबदार राहील.
प्रशासनाकडून इतकीच अपेक्षा आहे की त्यांनी हा निर्णय सकारात्मक आणि एकूणच सगळ्या लोकांच्या धार्मिक हक्कांचा विचार करून हा सकारात्मक निर्णय
काहीतरी असं गार्डन, गणपतीचं मंदिर नाही, गणपतीचं मंदिर व्हावं, म्हातार माणसांना बसायला जागा व्हावी, मुलांना खेळायला हे ग्राउंड व्हावं, अशी आमची.
कुठं परदेशला घालायला सुद्धा जागा नाही आम्हाला. काकडा जायला, कडबाईचा काकडा जायला वाट नाही, तेव्हा आम्हाला जमीन
आंदोलन आहे ते संपूर्ण गावव्यापी आंदोलन होणार आहे. यामध्ये आपण गाव बेमुदत बंद ठेवत आहे आणि संपूर्ण गाव रास्ता रोको करून इतर सगळे वाहतूक वगैरे आहे यासाठी थांबा करण्याची व्यवस्था आपण
देवस्थान पश्चिम महाराष्ट्र कमिटीचा आम्ही निषेध करतो, कारण ही जमीन खरं म्हणजे पुजाऱ्यांच्याकडे पाहिजे आणि मी स्वतः पुजारी आहे.
नाव ज्या देवीच्या नावावरून पडलेलं आहे ती जी समोर दिसते ती कडबाई देवी आहे. या देवीचं मंदिर सुद्धा ही लोक बांधू देत नाहीत.
महाराष्ट्र देवस्थान कमिटीचा धिक्कार असो, धिक्कार असो.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती कोल्हापूरने दखल न घेतल्याने अखेर कडगाव येथील केदारलिंग देवालय बंद. लोकांमध्ये संतापाचे वातावरण. देवालयासमोर केले ठिय्या आंदोलन. कडगाव तालुका भुदरगड येथील केदारलिंग देवालय समूहातील देवदेवतांच्या यात्रा, गोंधळ, महाप्रसाद तसे इतर देवालयांपर्यंत जाण्यासाठी व्यवस्थित मार्ग नसल्यामुळे याकरिता ग्रामस्थांकडून देवालयाची जमीन उपलब्ध होण्यासाठी जिल्हाधिकारी व पश्चिम देवस्थान कमिटी कोल्हापूर यांच्याकडे वेळोवेळी प्रस्ताव दाखल करून देखील मागणीला दाद न मिळाल्याने अखेर संतापलेल्या ग्रामस्थांनी चक्क देवालयासमोरच ठिय्या आंदोलन करून देवस्थान समिती विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मंदिराला कुलूप घालून महाशिवरात्री महाप्रसाद व दिनांक 3 व 4 मार्च रोजी होणारी माही व यात्रा रद्द करण्याचा निर्णय घेतला. वेळीच दखल न घेतल्यास यापुढील आंदोलन म्हणून कडगाव बेमुदत बंद व रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा सर्व ग्रामस्थांकडून देण्यात आला. Live Maharashtra 9 Bhudargad.
नमस्कार, Live Maharashtra 9 मध्ये मी बाजीराव देसाई. आज आपण कडगाव या ठिकाणी केदारलिंग देवालयाच्या समोर उभा आहेत. आज इथे जे आंदोलन चालू आहे आणि आंदोलनाची पार्श्वभूमिका आहे, आपण महिलांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुम्हाला काय वाटतं ताई की आज जो इथे आपण तुम्ही ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे, कशासाठी मांडले आणि तुमची ध्येयधोरणं पुढची काय आहेत, तर तुमच्या प्रशासनाकडून काय मागणी आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
आम्हाला प्रशासनाकडून इतकीच अपेक्षा आहे की त्यांनी हा निर्णय सकारात्मक आणि एकूणच सगळ्या लोकांच्या धार्मिक हक्कांचा विचार करून हा सकारात्मक निर्णय त्यांनी घ्यावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्ही नमूद करतो की मंदिर हे फक्त पूजेसाठी नाही आहे, तर मंदिर हे ॲक्च्युली पूर्ण सामाजिक एकजूट, सांस्कृतिक कार्यक्रम आणि नैतिक मूल्यांचं प्रतीक म्हणून आम्ही मंदिराकडे बघतोय. तर मंदिराला जी काही गरजेची जागा आहे आणि एक सामाजिक एकजुटीसाठी आम्हाला आमचे कार्यक्रम करण्यासाठी किंवा मंदिरा रिलेटेड कुठल्याही गोष्टी करण्यासाठी ज्या काही जागेची गरज आहे त्या सगळ्या जागेचा विचार करून सकारात्मक निर्णय प्रशासनाने आम्हाला द्यावा.
गेले बरेच दिवस पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या मार्फत कडगाव ग्रामस्थांनी बऱ्याच माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून पाठपुरावा केल्यानंतर देखील आज या ठिकाणी कडगावला न्याय मिळालेला नाही आहे. देवस्थानच्या आजूबाजूची जागा जी यात्रेसाठी गरजेची आहे किंवा यात्रा भरवण्यासाठी आहे, त्या ठिकाणी गावातील काही शेतकऱ्यांनी म्हणजे जबरदस्तीने ऊसाचं उत्पादन घेऊन किंवा इतर पिकांचं उत्पादन घेऊन जागा ते हस्तांतरित केलेली आहे. तर त्यामुळे सदर संपूर्ण गावासाठी या ठिकाणी उत्सव करण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. संपूर्ण गाव या ठिकाणी वेठीस आलेलं आहे. तर देवस्थान समितीला गेल्या कित्येक दिवसापासून बऱ्याच वेळेला पाठपुरावा करून देखील त्यांनी कुठल्याही पद्धतीचा या ठिकाणी हस्तक्षेप दाखवलेला नाही आहे. येऊन फक्त गावाची म्हणजे बोळवणी करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर मला सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी देवस्थान समितीला इतकंच सांगायचं आहे की लवकरात लवकर त्यांनी आपला हा निर्णय जमिनीच्या बाबतीत जो काय आहे तो आपला निर्णय लवकरात लवकर द्यावा आणि त्यांनी गावास वेठीस धरू नये. आणि या सर्व गोष्टीसाठी सचिव आणि पूर्ण देवस्थान समितीचं जे व्यवस्थापन आहे ते याला पूर्णपणे जबाबदार असेल, कारण यापुढे होणारं जे आंदोलन आहे ते संपूर्ण गावव्यापी आंदोलन होणार आहे. यामध्ये आपण गाव बेमुदत बंद ठेवत आहे आणि संपूर्ण गाव रास्ता रोको करून इतर सगळे वाहतूक वगैरे आहे यासाठी थांबा करण्याची व्यवस्था आपण करणार आहोत. त्यामुळे देवस्थान समितीने लवकरात लवकर याबाबत निर्णय घ्यायचा आहे आणि संपूर्ण गावाला दिलासा देण्याचं काम करावं अशी मी त्यांना.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती कोल्हापूर यांना आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन देखील त्यांच्या आज अधिकारी इथे या ठिकाणी कोणीही उपस्थित राहिले नाहीत. कडगाव ग्रामस्थ या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि यात्रा उत्सवावर आमच्या गावानं बहिष्कार टाकलेला आहे. आज आम्ही तहसीलदार, कलेक्टर, पोलीस स्टेशन या सर्व सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देऊन गेली 15 दिवस झाले निवेदन दिलेलं आहे. देवस्थानचं या ठिकाणी अधिकारी कोणी आलेला नाही. आमच्या गावची यात्रा उत्सवावर या ठिकाणी गावानं बहिष्कार टाकलेला आहे. त्यासाठी लवकरात लवकर अधिकारी वर्गानं, देवस्थाननं येऊन याच्यावर मार्ग काढावा, नाहीतर इथून पुढं कडगाव ग्रामस्थ आम्ही कडगाव बंद व रस्ता रोको मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन होईल आणि इथून पुढे जे काय प्रकार घडेल त्या सर्वाला देवस्थान समिती आणि प्रशासन देवस्थान असेल.
पहिल्यांदा मी या देवस्थान पश्चिम महाराष्ट्र कमिटीचा मी निषेध करतो, कारण ही जमीन खरं म्हणजे पुजाऱ्यांच्याकडे पाहिजे आणि मी स्वतः पुजारी आहे. आणि इकडे तुम्ही कॅमेरा जरा फिरवा, इकडे हे सगळे पुजारी आहेत आमचे. यांना देखील कोणत्याही प्रकारची यांना दाद दिली जात नाही. आणि ही जमीन पुजाऱ्यांच्याकडे नसून ही जमीन एक म्हणजे अल्पसंख्याक म्हणजे एक चार कुटुंबांच्याकडे फक्त जमीन आहे आणि ती जमीन जवळजवळ 27 एकर आहे आणि आमची मागणी आहे 7 एकराची. आणि आम्ही वेळोवेळी प्रस्ताव देऊन त्यांना इंजिनियरांचा वगैरे सगळं केलेलं आहे. सचिव जे आहेत नायकवडे साहेब, त्यांना प्रस्ताव देऊन, कलेक्टर साहेबांना देऊन, प्रांतांना देऊन, तहसीलदारांना देऊन, परत वेळोवेळी आम्ही कोणतेही म्हणजे कागद लागेल तो त्यांना पुरवला आहे, पण ते कोणत्याही प्रकारे आम्हाला जुमानले नाही. त्यामुळे आम्ही आज हे आंदोलन केलेलं आहे आणि ते आंदोलन आज शांततेच्या मार्गाने चालू आहे आणि गाव बंद करण्याचा इथून पुढचं आंदोलन आहे. आणि त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारचं आम्हाला दिलं नसेल तर आमचं JCB देखील लावायची ताकद आहे. आणि यानंतर आमचं काही जे काय होईल त्याला जबाबदार पूर्ण हे शासन असेल आणि देवस्थान कमिटी असेल. आणि याची विनंती आहे कळकळीची म्हणजे की एक पाया पडून विनंती आहे देवस्थान कमिटीला की त्यांनी आम्हाला हे आंदोलन थांबवावं आणि आमची मागणी मान्य करावी, एवढीच विनंती आहे.